संकटात संधी शोधणारा शेतकरी. एका खेडेगावात एक शेतकरी राहत होता. त्याचं नाव गणपती. तो खूप मेहनती होता, पण त्याच्या शेतीला काही वर्षांपासून चांगलं पीक येत नव्हतं. सततची दुष्काळी परिस्थिती, कर्जाचा डोंगर आणि घरची हलाखीची परिस्थिती यामुळे तो खूप निराश झाला होता. एके दिवशी गणपतीने ठरवलं की फक्त परिस्थितीला दोष देऊन उपयोग नाही. तो गावातील एका अनुभवी व्यक्तीकडे सल्ला घेण्यासाठी गेला. त्या व्यक्तीने त्याला सांगितलं, संकटही नेहमीच असतात, पण त्या संकटांतूनच आपण नवीन मार्ग शोधायला शिकतो. जिथे इतर लोक थांबतात, तिथे तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करा. गणपतीने विचार केला आणि त्याच्या शेतात काहीतरी नवीन करण्याचा निर्णय घेतला. त्याने पारंपरिक पिकांच्या ऐवजी फळझाडांची लागवड सुरू केली. त्याने शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरायला सुरुवात केली. त्याच्या शेतात कमी पाण्यात होणारी फळं आणि भाज्या लावल्या. त्याने थोडी झाडं औषधी वनस्पतींचीही लावली. काही वर्षातच त्याचं शेत चांगल्या उत्पन्नाचं साधन बनलं. त्याने स्वतःसाठी नव्हे, तर इतर शेतकऱ्यांसाठीही आदर्श निर्माण केला. लोक त्याच्याकडे सल्ला घेण्यासाठी येऊ लागले. गणपतीने गावातील इतर शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान शिकवलं आणि संपूर्ण गावाचं रूप पालटलं. शिकवण: संकटही नेहमीच येतात, पण त्यात लपलेल्या संधी ओळखून त्या वापरणं हेच यशाचं खरं गमक आहे. संकट तुम्हाला थांबवायला नव्हे, तर पुढे जाण्यासाठी शिकवायला येतात. तुम्हाला ही कथा कशी वाटली? आणखी सांगू का?